नागपूर जिल्ह्यातील भिवापूर तालुक्यातील दिघोरा गावात एका नराधमाने दोन चिमुकल्या मुलींचे विनयभंग केल्याची घटना घडली आहे. पोलिसांनी या प्रकरणी आरोपी रवींद्र पसारेला अटक केली आहे.
मिळालेल्या माहितीनुसार आरोपी रवींद्र पसारेने घरासमोर खेळत असलेल्या 8 वर्षीय दोन मुलींना खेळणं देतो असे आमिष दाखवून शेजारीच असलेल्या आपल्या घरी नेले. त्या ठिकाणी आरोपीने दोन्ही मुलींशी लागट करण्याचे प्रयत्न केले. त्यामुळे घाबरून एक मुलगी बाहेर पडून गेली तर दुसरी चिमुकली तिथेच अडकली. तिच्यासोबत आरोपीने विनयभंग करत तिच्याशी शारीरिक लागट करत प्रयत्न केला. नंतर पीडित मुलीने आपल्या घरी जाऊन आईला सर्व प्रकार सांगितले. सुरुवातीला पीडितेच्या कुटुंबियांनी पोलीस तक्रार न करण्याचा निर्णय घेतला. मात्र घटनेची माहिती मिळताच पोलीस पथकाने पीडितेचे घर गाठून सर्व प्रकार जाणून घेतला आणि त्यांना तक्रार देण्याची हिंमत दिली. अखेर पीडिता व तिच्या कुटुंबियांनी तक्रार दिली. त्यानंतर पोलिसांनी लगेच कारवाई करत आरोपी रवींद्र पसारेला अटक केली.
अल्पवयीन मुलांचे लैंगिक शोषण तसंच बलात्कार सारख्या घटना रोखण्याकरिता केंद्रीय मंत्रिमंडळाने पोक्सो कायद्यात सुधारणा केल्या आहेत. तरीही लहान मुलांवरील लैंगिक अत्याचाराचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच आहेत.